शिक्षण सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज केवळ भारत नव्हे तर जगभरात या महामानवाने आपल्या आयुष्यात केलेल्या कार्याचा आणि लिहून ठेवलेल्या ज्ञानभांडाराचा आधार घेतला जातो. देशाच्या एकूणच जडणघडणीवर नजर टाकता या महामानवाच्या नावाला टाळून पुढे जाणं अशक्य आहे. जगभ्रमंती, वाचन आणि व्यासंग याचा प्रचंड मोठा आवाका, समाजव्यवस्थेची पक्की जाण आणि त्यातील बदलाचे पक्के आणि निर्णायक उपाय या सर्वांचे एकत्रित मिश्रण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अभ्यासू, स्वाभिमानी, अनेक पदव्यांचा एकनिष्ठ साधक, लोकहित दक्ष महानायक, न्यायाचा रक्षक, अन्यायाचा निर्भर शत्रू, मानवतेचा मित्र, बहुजनांचा भाग्यविधाता, स्त्रियांचा कैवारी, विघातक रूढींचा विध्वंसक, धुरंधर राजकारणी, भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आयुष्यभर ज्या पदव्या प्राप्त केलेल्या आहेत त्या पदव्यांकडे नजर जरी टाकली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रचंड जगमान्य विद्वत्ता लक्षात येते. बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले उच्च शिक्षण मुंबई विद्यापीठ, कोलंबिया विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि ग्रेस इन या संस्थातून घेतले. त्यांनी इसवी सन 1912मध्ये एल्फिन्स्टन कॉलेज, मुंबई येथून BA, इसवी सन 1915मध्ये अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून MA आणि इसवी सन 1917मध्ये PhD, इसवी सन 1921मध्ये London School of Economics and Politics सायन्समधून MSc, इसवी सन 1922मध्ये ग्रेज इन लंडन येथून बार ॲट लॉ, इसवी सन 1923मध्ये London School of Economics and Politics सायन्समधून DSc, इसवी सन 1952मध्ये कोलंबिया विद्यापीठातून LLD, इसवी सन 1953मध्ये उस्मानिया विद्यापीठातून DLitt अशा एकापेक्षा एक श्रेष्ठ पदव्या प्राप्त केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उच्च विद्याविभूषित होते. त्यामुळे बाबासाहेबांना शिक्षणाचे महत्त्व कळले.
शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार व्हावा म्हणून अनेक क्रांतिकारी पावले उचलली. विद्यार्थी आणि शिक्षण याचा अतूट संबंध आहे. पण शिक्षण हे सामाजिक परिस्थितीला अनुकूल नसेल, उच्चतम जीवनमूल्य त्यातून शिकवले जात नसेल तर शिक्षण हे समाजाच्या उन्नतीसाठी धोकादायक ठरू शकते. शिक्षण हे दुधारी तलवारीसारखे आहे. त्यामुळे शिक्षणाचा उपयोग अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी केला जाऊ शकतो. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय तत्वावर आधारित समाजरचना घडवण्यासाठी अहोरात्र मेहनत करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची राज्यघटना लिहिली. बाबासाहेबांनी संविधानाच्या मसुदा समितीच्या अध्यक्षपदावरून केलेली कामगिरी आणि त्यांची संविधान सभेतील सर्व कलमांवर केलेली भाषणे म्हणजे या देशाचं भवितव्यच होते. त्यामुळे त्यांचा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून गुणगौरव केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रचंड ज्ञान, त्यांचे वाचन, चिंतन, लेखन आणि वक्तृत्वामधील विविध अंगी व्यासंग बघितल्यावर त्यांच्या तोडीचा असा चौफेर बुद्धिमान माणूस शोधूनही सापडणार नाही. अशा युगप्रवर्तक महामानवाला कोटी कोटी प्रणाम.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.